माझी लेक. अंगणात बागडणारी लेक माझी शिकून मोठी झाली. अभ्यास करायचा म्हणून चंद्रावर गेली. चंद्राला भेटून ती हसायला लागली. चांदण्याच्या प्रकाशात नाचायला लागली. मन लावून अभ्यास करायला लागली. अरे अरे चंद्रसूर्य, असे लपंडाव का खेळता? तुमच्या मागे मागे चांदणीला पळायला का लावता? चंद्राची माझी खूप गट्टी जमली. अभ्यास करून करून मी थकून गेली. जगाच्या पानावर नाव माझे कोरले. चला आता घरी जाण्याची वेळ माझी झाली. वाटेतच चंद्राने आवाज दिला. काळ असा धावतच आला. सगळीकडे कसा काळोख झाला. आईला भेटायचे राहून गेले. आईला वाटले आकाशात काय झाले. मन तिचे कसे हेलावून गेले. हातातील फुले कसे गळून गेले. अजूनही आई वाट अशी बघते, लेकीच्या रूपात चांदणीला भेटते.